मी नंदिनी विलास डोंगरे, क्लास 9. माझ्या शाळेचे नाव संस्कृती संवर्धन विद्यालय, राळेगाव.
मी आस्था नामदेव चांदेकर, क्लास 9. माझ्या शाळेचे नाव संस्कृती संवर्धन विद्यालय, राळेगाव.
मी निशा प्रकाश कोरगडे. माझ्या शाळेचे नाव संस्कृती संवर्धन विद्यालय, राळेगाव, क्लास 9.
आजकाल आपण रासायनिक फ्लोअर क्लीनर वापरतो, पण त्यांचा वास तीव्र असतो आणि तो आपल्या आरोग्यास व पर्यावरणास हानिकारक ठरू शकतो.
हो का ग? मग आपण नैसर्गिक घटकांपासून फ्लोअर क्लीनर तयार करूया.
हो, हो, पर्यावरण स्नेही करूया.
आजच्या काळात रासायनिक फ्लोअर क्लीनरमुळे आरोग्यावर व पर्यावरणावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे नैसर्गिक घटकांपासून तयार केलेले हे घरगुती फ्लोअर क्लीनर अधिक सुरक्षित व स्वस्त आहे. आता यासाठी लागणारे आवश्यक साहित्य: कडुलिंबाची पाने व कडुलिंबाचं तेल अर्धा कप, पाणी 1 लिटर, कडुलिंबाचा रस 1 टेबलस्पून, मीठ 1 टेबलस्पून, कापूर 2-4 छोटे तुकडे. आता ही तयार करण्याची पद्धत: पाणी उकळून त्यात कडुलिंबाची पाने टाका आणि 10 मिनिटे उकळवा. पाणी गार झाल्यावर गाळून घ्या. त्यात मीठ, कापूर आणि लिंबाचा रस घाला. आता ही सर्व मिश्रण एका बॉटलमध्ये भरून ठेवा. आता ही वापरण्याची पद्धत: 1 कप क्लीनर अर्धा बादली पाण्यात मिळवा आणि फरशा पुसण्यासाठी वापरा.
याचे कार्य माहीत आहे का तुला? हे जंतुनाशक व नैसर्गिक कीटकनाशक पण आहे. फरशा स्वच्छ व सुगंधी राहते. पर्यावरणास व आरोग्यास सुरक्षित. कमी खर्चात घरगुती उपाय. निष्कर्ष: घरगुती फ्लोअर क्लीनर हा नैसर्गिक व सुरक्षित आणि प्रभावी उपाय आहे, जो स्वच्छता व आरोग्य दोन्ही टिकवून ठेवतो.
चला तर मग सुरुवात. मी नंदिनी डोंगरे. माझ्या शाळेचे नाव संस्कृती संवर्धन विद्यालय, राळेगाव, क्लास 9.
मी आस्था चांदेकर. शाळेचे नाव संस्कृती संवर्धन विद्यालय, राळेगाव, क्लास 9.
मी निशा कोरझुरे. माझ्या शाळेचे नाव संस्कृती संवर्धन विद्यालय, राळेगाव, क्लास 9.
आज आम्ही घरगुती फ्लोअर क्लीनर, जे जैविक आणि पर्यावरणस्नेही आहे, याबद्दल सादरीकरण करणार आहोत. समस्या विधान आणि वर्णन. घरगुती जैविक फ्लोअर क्लीनर कडुलिंब, कापूर व मीठ यावरून आधारित. आजच्या काळात स्वच्छता ही केवळ सौंदर्य दृष्टीने नव्हे, तर आरोग्य आणि पर्यावरणाच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची आहे. घरे, कार्यालये, रुग्णालये, शाळा आणि इतर सार्वजनिक ठिकाणे नियमित स्वच्छ ठेवणे आवश्यक असते. या स्वच्छतेसाठी बहुतांश लोक बाजारात सहज मिळणारे केमिकल वापरतात. मात्र हे क्लीनर्स रासायनिकदृष्ट्या प्रभावी असेल तरी त्यांचा दीर्घकालीन परिणाम पर्यावरणावर आणि मानवी आरोग्यावर घातक ठरतो. त्यामुळे या समस्येचे समाधान म्हणून नैसर्गिक घटकांपासून तयार केलेले घरगुती फ्लोअर क्लीनर्स हे एक सुरक्षित, किफायतशीर आणि पर्यावरणपूरक पर्याय ठरू शकतात. समस्येचे समाधान म्हणून नैसर्गिक घटकांपासून तयार केलेले घरगुती फ्लोअर क्लीनर्स या संदर्भात कडुनिंब, कापूर आणि मीठ यासारख्या क्लीनर्स तयार करणे ही एक प्रभावी कल्पना आहे. परंतु या उपाययोजनेच्या वापरात काही अडचणी, मर्यादा आणि आव्हानेही आहेत. या सर्वांचा सखोल विचार केल्यावरच ही कल्पना प्रत्यक्षात प्रभावीपणे लागू करता येते. पार्श्वभूमी. औद्योगिक फ्लोअर क्लीनर्समध्ये अमोनिया, ब्लीच, फिनॉल, क्लोरीन, कृत्रिम सुगंध आणि रंगद्रव्ये यासारखे रासायनिक घटक असतात. हे पदार्थ स्वच्छतेस प्रभावी असेल तरी त्यांच्या संपर्कामुळे त्वचेवर ॲलर्जी, जळजळ, श्वसनाचा त्रास तसेच दीर्घकाळात. वापरण्याची पद्धत: एक टब क्लीनर अर्धा बादली पाण्यात मिळवा आणि फरशा पुसण्यासाठी वापरा.